नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना? तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
तर आज आहे आर्यन दादाचा वाढदिवस आणि हे सर्व आर्यनचे मित्र मैत्रिणी बड्डेला आले.
बर्थडे तुझा आज.
हॅलो, हे सगळे माझे मित्र आहेत. हे सगळे माझे मित्र आहेत आणि आज बर्थडेला आले आहेत माझ्या. अजून काय, बस.
आर्यनच्या बड्डेसाठी आर्यनचे पप्पा, आयुष, अर्णव आणि छोटा भाऊ आलेला आहे. रुद्र सुद्धा आलेला आहे. हे रुद्र आलाय म्हणजे आर्यनसाठी सरप्राईज गिफ्टच आहे. चला, आणि आता आपण आर्यनची रिॲक्शन बघूया, कसा रिॲक्ट होतोय तो. आ, यू.
ठेव बॅग.
आ? कोण आहे?
कोण आहे?
कुठे चाललाय?
ये इकडे, बॅग ठेवा, चल या.
नाही ओळखत आहे.
भाव आलाय.
ओळखत नाही, बघत नाही, दादाकडे बघित नाही.
दादा ओळखतच नाही तो.
चला, येते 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 येते.
चला चला चला.
तो बघतोय मला एवढं.
ते
जा दे
ओळखीचे कोणच नाहीत, ओळखीचे कोणच नाहीत.
ये पुढे.
तो आतमध्ये गेलाय.
जा अरे, जा अरे, त्याच्या.
ओळखत नाही, ओळखत नाही.
पुढे घेऊ.
त्याची बुटं काढ.
कोण कोण आहेत?
त्याची बुटं काढ.
बघतोय कोण कोण आहेत, किती जण आहेत ते.
किती जण आहे? छोटे येते इकडे, छोटे आहे का?
ओमीची पोज दाखवायची.
ए, सगळ्यांनी बघ असं केलंय. दोन्ही हातात.
बसली बसली ना, येते बाहेर.
त्याला पण घे ना.
2 मिनिटं.
आणि आता केक सुद्धा आलेला आहे.
मला मोबाईलचा दरवाजा
यू मुंबा ही आर्यनची फेवरेट टीम असल्यामुळे आर्यनसाठी केक आणलेला आहे यू मुंबाचा.
अरे या की बाहेर या आतमध्ये. या लवकर. चल या, कोण आहे अजून? हे नाणे ये.
तुला
ते आले ते. ये इकडे, चला पुढे. बसा की. बसा बसा, काही इथं ठेवलं होतं. दोघांचं हेच लावायचं ना?
सांगणार आहे.
पोरांनी दिले ना आधी.
माझा भाऊ माझी ही शाळा.
बाकी हो.
माझी
बसेल का?
बसेल बसेल.
बस इकडे इकडे.
ए दीदी. अरे अरे.
दीदी
हा थांब थांब थांब, चलो चलो, खा खा, आ आ आ, खा खा.
आता बसून शांत.
खा खा, आम नाम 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 आम नाम नाम.
ये की पुढं. ये बाबा, ये बाबा. ए दीदी.
पैसे नको देऊ, पैसे.
यार तिथे ये फोटो
अरे मेले साईडला.
ए, थांब, फोटो काढते थांब ती.
अरे पण दिसत नाही काका.
झाला असेल तर.
गायब झालं की नाही? अरे चालू झालं.
दोन इकडे आणि एक इकडे दिलं मद्रा.
आहे तिथं.
कापल्यानंतर हे करूया. दे इकडं. ठेवशील ना?
आपली व्हिडिओ काढतोय.
दे. इंस्टाला टाकणार आहे. इन्स्टा लाईव्ह आहे.
पोर वाढले.
ए
केक काढूया.
नाही आणला, नाही आणला.
हे दोघं जण भाऊ भाऊ भाऊ.
हे भरवा त्याला, भरवा ते भरवा सगळ्यांनी.
ए अरे फोडा
काय
जा, आर्यनाला केक भरव जा, जा आर्यनाला केक भरव.
अर्धी आपण दोघंच राहिलो.
ए काहीतरी पुढे काहीतरी.
संस्कार
लय मोठे
हा जावा, थांबा. अरे थांबा.
वर वर कर, वर कर.
बोल.
अरे तो बस बस. अरे बाबा बाबा,
बघ.
आता आर्यनला भेटलेले गिफ्ट आपण ओपन करतोय.
Aryan, happy birthday from Falguni.
फाल्गुनीने दिलेलं गिफ्ट आहे.
आणि मी एक कॅडबरी होती, मी अगोदरच काढून ठेवली होती,
आणि एकदम मोठा गिफ्ट.
हो का?
कारण की ते हे झाली असती. आणि एक पेन दिल Cadbury.
थोडी
हा फाल्गुनीचा Gift, thank you.
Okay, thank you.
हे बिस्किट काढून ठेवावे, हे आता फोडायचे नाही.
तुम्ही काय कोणी दिलं सांगते.
माहिती नाहीत, माहिती नाहीत ना म्हणून.
हे मी दिलंय गिफ्ट. हे मी दिलंय गिफ्ट.
आता मी माझ्या बहिणीचं गिफ्ट बघणार आहे, आरवीचं.
हा.
हेच म्हणलं आता कोणतं इथं आता गेला.
माझा
ही पॅकिंग केले ग.
खडू आहेत.
तुला कोणी सांगितलं?
माझा मी नंतर हा आता देव.
चुकीचा आन्सर आहे.
संस्कार.
काय?
माझा पण गिफ्ट देऊ का?
माझं हे.
कुठे?
माझा पण गिफ्ट बॅगेत आहे.
मग तो नंतर.
नंतर
आणून ठेव.
बापरे बाप,
दिसायला
आरवीकडून भेटलेला आहे
pencil colour
pencil, colour pencil.
pencil colour चा बॉक्स.
हा.
ह्याला छान दिसतोय,
Thank you RV.
आता भेटत आहे.
पण ह्याला मॅचिंग करायला नाही आहे.
मला शेअर करावे नंतर. ओमी
आता हा येतोय ओमीकडून.
<laughs>
ओमी
मी आम्ही
लिहिलेलं नाही आहे नाव, पण आम्हाला ओमीने दिलेलं म्हणून. आता चला खोला, खोलूया.
तिकडे ए चला साईडला साईडला तेव्हा दे.
याला भेटत नाही.
हे काय आहे? हे कोणी दिलंय?
बर्थडे गिफ्ट फॉर्म सायलाच दादा, सायलाच दिले, पण आपण सायलाच दादा बोलायचं.
अरे टेप चिपकाय.
शांत बस जरा.
हो गया.
चला लवकर.
चला लवकर, अजून दोन गिफ्ट राहिलेत.
येतंय का बर्थडे बॉयला उघडायला?
दोन गिफ्ट राहिलेत जरा.
पप्पा, मी पुढं कबड्डी बॉयला काही येत नाही.
बर्थडे बॉय
तू फाडून टाकू का?
टाकली.
फाड, आम्हाला कुठे हवंय?
ए, बर्थडे लागतं दुसऱ्यांच्या.
ते निघत नाही.
पॅकिंग करून द्यायचंय ना त्यांच्या बर्थडेला.
हा. नको काढू अक्के.
अरे चिकटपट्टी काढ की नाही.
काढून देऊ का?
मी काढून देते.
आता निघाली निघाली, थांब, निघाली.
ए, निघाली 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 गिफ्ट ओपनिंग.
आणि
वाव वाव.
ओमीनी ही कंपास बॉक्स दिली आहे. Thank you ओमी तुम्हाला पण.
200 रुपयाची घेतली आधी.
तसं ही मी अगोदर पण घेतलेली, पण आता परत भेटली आहे, म्हणून
दोन दोन झाल्या.
दोन
खरंच खूप thank you Omi.
ही हवी. हा, आता हे ड्रॉइंग बुक आहे. ए,
ऑलरेडी घेतली. आता आपण खोलणार आहे happy birthday to Aryan from Sanskar.
संस्कार.
हे माझ्या भावाचं गिफ्ट आहे.
संस्कार.
चिंटुकल्याच्या भावाचा.
खरं खरं हा
अरे पाहिलं.
अरे फाडलं का?
चाललं का? चाललं का?
तुझं फेवरेट गिफ्ट आहे.
संस्कार, खरंच खूप thank you. मला हे पाहिजे होते.
म्हणून त्या दिवशी बोललो नाही.
काय?
करत बघ, उघडून उघडून बघ.
संस्कार कडून भेटलेले आहेत ऑइल पेस्टर आणि आमच्या दोघांचे सेम सेम नाही आहेत पण, कारण की त्याला पण हे भेटलेले आणि मला ही ड्रॉइंग पेन्सिल एक भेटलेली आहे त्याच्यासोबत, जी मी ड्रॉइंग काढताना वापरणार.
आपले सेम नाहीत पण आपले सेम नाहीत. मी घेतली 25. आता हे पेन दाखवला.
आता सायरस दादाची दाखवा.
नाही, पहिलं पेन.
हे दोन मला माहिती नाही, हे पण नाही माहिती मला.
ही पेन्सिल बिराणी दिली.
ही एक पेन्सिल वीराने दिली संस्कारला बरोबर माहिती आहे, पण माझा बर्थडे ती सुद्धा त्याला माहिती आहे म्हणून जाऊ द्या.
आणि ह्या सर्वेसनी पेन दिलेला आहे.
हा सर्वेशनी पेन दिला आणि हा हा नाही माहिती, म्हणून आता हे कृपया ठेवून देऊया.
नाही माहिती. हा नाही माहिती, राहू दे. आता
हा आतापर्यंतचा माझा सगळ्यात मोठा गिफ्ट आहे.
रुपया रुपया. आणि त्याच्यात मोठा भेटलाय, त्याच्यात आहे ड्रॉइंग बुक, ते मला माहिती आहे.
ड्रॉइंग बुक ते मला माहिती आहे.
मी सांगतो ड्रॉइंग बुक.
मी पण सांगतोय, ड्रॉइंग बुक केले.
निघाली की 100 रुपये द्यायचे.
हा, 100 रुपये द्यायचे. एक, दोन, तीन.
मी शर्त लावलीच नाही, मी शर्त लावली
तिघ जणांना 100 बोललो का नाही? ड्रॉइंग बुक पण असणार आहे त्याच्यात.
नाही.
नाही कुठली?
ड्रॉइंग बुक नाही.
वाई.
उघड उघडून बघ, उघडून बघ.
उघड
कलर आहेत कलर.
मला आतापर्यंतचा सगळ्यात बेस्ट गिफ्ट भेटलाय.
उघड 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 उघड, बघ बघ ना काय काय ही.
कलर पाऊच उघड. Pouch colour oil pastel pencil colour.
pencil colour. शेती आम्ही उगाचच आणले. तू पण उगाचच कलर आणले का? बघ की.
सगळं ह्याच्यातच भेटलं.
उघड, उघडा उघडा.
हो, मी पण तेच सांगणार होती, भेटलं नाही म्हणून तर.
अरे फस गया था. ए, निकल कुठं?
हमारा सामान हमारे पास.
ए, हमारे पास चलो. ए रे तुम्हाला
संस्कार इथून मधून मधून, हा, मधून मधून इथून.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
एकदा फोडल्यावर एकदा फोडल्यावर
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.
चिपकतंय परत. चिपकतंय ना.
चिटक.